मित्रांनो, आज आपण तांबवेच्या मैदानात आलतो आणि तांबवेच्या मैदानात मित्रांनो पक्षा आणि अं, सर्जा या जोडीने एक नंबर केला. मला वाटतं मुंबईवरनं बैल पक्षा गट अं, कडनं सेमी कडनं आणि फायनल मित्रांनो कसं होतं, दोन अं, गट आणि सेमी काढल्यानंतर कडन जर यायला असतं तर त्यानं म्हणजे अं, गा केला असतं मित्रांनो. आणि फायनलला मधनं गाडी आली. तर अं, पक्षा नक्की कुठला आहे त्याची ओळख काय होत होता, अं, कुठला आहे? मुंबईमधला बैल आहे.
अ, मुंबई आणि कोरेगाव संग्रामभाई बनकर कोरेगाव यांचा बैल आहे.
हम्म कधी उतरवलाय मुंबईवरून
अ, आत्ता दहा दिवस झाले बैल उतरवले इथं.
हा.
त्या पहिलं मैदान वडकीत आम्ही डायरेक्ट मुंबईवरून बैल तिथेच उतरवला.
हा.
वडकीच्या मैदानाला दोन नंबरचा मानकरी झाला.
हा.
तिथून परत आता शिरंबेच्या मैदानाला पण दोन नंबरचा मानकरी झाला. आणि आता हे तांब्याचं तिसरं मैदान, इथं एक नंबरचा मानकरी झालाय.
बरं, आता पहिल्या मैदान वडकीच केलं, वडकीला कोण होतं?
वडकीला त्याच्याबरोबर रायफल पळाला एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी.
आणि नंतर शिरंब्याला?
अ, शिरंब्याला उगलेवाडीकरांचा तेजा पळाला.
बरं, वडकी आपलं शिरंब्याला किती नंबर केला?
शिरंब्याला दोन नंबर केला.
वडकीला दोन नंबर.
वडकीला पण दोन नंबर केला.
मित्रांनो, आज त्यानं एक नंबर केला, म्हणजे शिरंब्याला दोन नंबर, वडकीला दोन नंबर आणि आज एक नंबर. काय सांगताल, बैल कसा पळतोय?
बैल दोन्ही खांदी बाहेरून बैल पळतो.
हम्म.
पब्लिकचं भिताड म्हटलं तरी काय हरकत नाही, पब्लिकचं भिताडच आहे ते. मुंबईतला अ, बिनजोडचा बादशाह अ, म्हणून त्याची ओळख आहे.
अं, दोन्ही खांदी पळतोय बैल.
दोन्ही खांदी पळतो.
आजचा पायरा कसा झाला काय?
आजचा पायरा आमचा शिरंब्याच्या मैदानाच्या अगोदर झालेला होता, पण शिरंब्याच्या मैदानालाच झालेला, पण शिरंब्याच्या मैदानाला काही कारणास्तव तो पायरा आमचा कॅन्सल झाला आणि ह्या मैदानाला परत आम्ही ते नियोजन केलं.
अं, रेवट्याचं रान होतं आज, अं, भाऊचं भाऊचं सर्जा पण रेवट्यात जास्त पळतो पण आज मला वाटतं मुंबईतलं कसं रान जरा कटणाचं रान, हे रेवट्याचं रान. काय सांगचाल बैलाविषयी?
पक्षाबद्दल काही नाही, कसलंही रान असू द्या, म- म्हणजे अगदी कठीण रान असू द्या किंवा मातीचं रान असू द्या, आम्हाला काही फरक पडत नाही.
हम्म. बरं, गट कसा काढला? गट गटाचं कसं पळालं?
गट आम्ही गट काढला पाच नंबर असून बाहेरून पब- पक्षावरून बाहेरून पळालो.
हम्म.
सेमीला पण तीच फाटी बाहेरून पळालो पक्षावरती. अं, सेमीला पण सुट्टा निकाल केला, गटाला पण सुट्टा निकाल केला.
बरं, आता हे जे मैदान आहे मित्रांनो, म्हणजे कसं होतं इथं मैदान म्हणजे पब्लिक एवढं होतं की बस पब्लिक सारून सारून अनेक लोक म्हणजे कितीतरी कमिटी लोक होती, पब्लिक मागे सरत नव्हतं, पण पब्लिकला तुडवत पळाला.
हम्म. हम्म. पब्लिकचं भिताडच आहे ते, त्याच्यामुळे आम्हाला पब्लिक जेवढं आत येईल ना तेवढं चांगलं आहे.
हम्म. हम्म.
आम्ही त्यांना सांगत होतो की पब्लिक थोडंसं आत आलं तरी आम्हाला काही हरकत नाही, कारण बाकीच्यांचं कोणाचं कोण पब्लिक बाजूला सारत होतं, कोण आत घेत, आम्हाला काही प्रॉब्लेम आला नाही.
हम्म.
पब्लिक आत येईल तेवढं आम्हाला फायद्याचंच होतं.
बल मारतो. बर, मधनं आल्यानंतर वाटत होतं एक नंबर करेल.
शंभर टक्के खात्री होती आम्हाला की आज एक नंबर होणारच गाडीचा, कारण बैल पण सकाळी त्याचे रंग त्याने दाखवले होते आम्हाला, त्यामुळे आम्ही समजून गेलेलो आज एक नंबर करणारच गाडी.
हम्म. हम्म. सकाळी काय झालं?
सकाळीच त्यानं म्हणजे गाडीला पण आम्हाला म्हणजे इतका त्रास दिला आज सकाळपासून की त्याला आवडता आवडता आम्हाला नाकी आला.
हम्म.
तो त्याचा रंग दाखवतोच, ज्या दिवशी त्याला गुलाल घ्यायचे ना तो त्या दिवशी सकाळी त्याचा रंग आम्हाला शंभर टक्के दाखवतो.
मित्रांनो, मुंबईत मला वाटतं घाटावा आता ही तीनच महिना झाली, ह्याच्या आधी पर्यंत गेल्या वर्षी पण आलतं काय? नाही नाही कंटिन्यू.
ह्याच्या वर्षी मागच्या वर्षी पण त्याचे एक नंबरचे भरपूर मैदान आहेत, म्हणजे प्रत्येक मैदानात तो गुलालात राहिलेलाच आहे.
हम्म. बरं ड्रायव्हर, काय सांगचाल बैलाबद्दल? आता तुम्ही अं, रेवट्याचं रान होतं आणि आठी तटीची आज टॉपची बैल होती सगळी, एक नंबर केला.
तोंडाला तुका आला, पाणी आला
बैल आम्हाला कोणाला आता गट सेमी आम्ही कडनं काढलं पाच नंबर तासांना.
हम्म
फायनलला गाडी मधून तेव्हाच आम्ही म्हटलं की एक नंबर गाडी आज करणार. कुठली बी गाडी असली बाजूला आजूबाजूला तरी काही टेन्शन नाही, गाडी सुट्टी आहे बाहेर निघणार. आम्हाला फुल गॅरंटी होती पक्षाबद्दल.
बर
म्हणजे पक्ष पब्लिकचं भेतड आहे, तसंच गाडी त्या डबल पोहतो बैल.
म्हणजे गाडी पण तेवढाच बैल पळतो.
हो, गाडीवरती पण तितकाच बैल पळतो. बैल असेल ना त्याच्या बाजूला तर तो अजून तितक्याच स्पीडनं पळतो बैल.
स्वभाव कसा आहे त्याचा?
स्वभाव अत्यंत रागीट स्वभाव आहे त्याचा.
हम्म
स्वभावाबद्दल सांगू शकत नाही त्याचं. कधी शांत असतो, कधी रागीट. त्याचा स्वभाव वातावरणानुसार चेंज होत राहतो त्याचा.
बरं, पायरा तुम्ही वडकीला वडकीच्या वेळेसच केलता, पण काय झालं का
नाही, आम्ही शिरंब्याच्या मैदानालाच ही गाडी पळवणार होतो,
शिरंब्याच्या मैदानात.
मग
पण काही कारणास्तव जरा कॅन्सल झाला आमचा पायरा आणि नंतर मग आम्ही तेच नियोजन ह्या मैदानाला केलं होतं.
हम्म काय हो विषय भाऊचा सर्जा एक लक्षाचा आशीर्वाद आहे म्हणायला लागेल त्याला.
हम्म. हम्म.
जाईल त्या मैदानात मला वाटतं तो प्रत्येक मैदानात गुलालाच आहे आणि ज्या वेळेस त्याला ते दोघा बैल भेटला त्या दिवशी एक नंबर, आणि ह्याचा पण आता ह्याला पण आज भेटला एक नंबर.
गुलाल. हम्म.
काय म्हणतात?
नाही, काय शेवटी आता दोघा दोघांचा पळ पण तसाच आहे, खालनं त्या दोघांना पण तळ पण तितकाच आहे.
हम्म
त्याच्यामुळे आम्ही समजून गेलेलो. जेव्हा गट काढला ना त्यावेळी ड्रायव्हरनं आम्हाला सांगितलेलं की आज एक नंबर करणार मी म्हणून.
खेळू पळतो का आत पळतो? आत लागून, आणि तो पण खेळू पळतो.
नाही, बाहेरून पळतो, खेळवरती पळतो, खेळवरती हो, तो पण खेळवरती पळतो.
बघा मित्रांनो, दोन्ही पण बैल खेळू पळते, त्यामुळं आज तुम्हाला माहित होतं एक नंबर करणार का
आम्हाला ज्या टायमिंगला गाडी सकाळी आखो ड्रायव्हर आपशिंग कारण ज्यावेळी गाडी गटाला हाणली त्यावेळी आखो ड्रायव्हरनं आलेल्या सांगितलं होतं मी काही जर झालं तरी आज एक नंबर गाडी करणारच, आणि इतकं खात्रीपूर्वक त्यांनी सांगितलं होतं.
हम्म बरं, ड्रायव्हर बद्दल काय सांगचाल? एक ड्रायव्हर.
ड्रायव्हरबद्दल विषय नाही, ड्रायव्हर आमचा आखो ड्रायव्हर फिक्स गाडी आणतोय पक्षाची आणि ड्रायव्हरचा विषयच नाही.
हम्म
ड्रायव्हरचा आता ते सगळे बघतात युट्यूबवरती, लाईव्हला सगळे बघत असतात ड्रायव्हर कशी गाडी आणतो.
हम्म बरं, शेटचा फोन आला काय म्हणलं काय?
शेटना शेट खुश झाले, शेटना मग त्यांनी अभिनंदन पण केलं आमचं आणि शेट खुश आहेत, कारण त्याचं पळ जसं घाटावर जसं त्यानं मुंबई गाजवली तसा सेम तो आत्ता घाट घाटावरती पण गाजवतोय, घाट गाजवतोय.
हम्म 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 तर बघू शकता मित्रांनो, मुंबई गाजवून आला बैल, आता घाट गाजवतोय. आज एक नंबर केला. धन्यवाद.